आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दिलेल्या नंबरचे फॅक्टर कसे काढले जातात, त्यानंतर फॅक्टर्सच्या प्रॉपर्टीज आणि कॉमन फॅक्टर कसा काढतात, हे सगळं आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर आपण टेस्ट ऑफ डिव्हिजिबिलिटीचे काही रूल्स आहेत ते पाहूया. काही वेळेस दिलेला नंबर हे खूप मोठे नंबर्स असतात, three digit, four digit, five digit numbers असतात. त्यांना ॲक्च्युअल डिव्हिजन करून पूर्ण भाग जातो आहे की नाही हे आपण चेक करण्यासाठी आपला खूप मोठा वेळ जातो. तर टेस्ट ऑफ डिव्हिजिबिलिटीच्या मदतीने त्याचे जे काही रूल्स आहेत ते जर आपण फॉलो केले तर त्या नंबरला कंप्लीट भाग जातो आहे की नाही हे आपण चेक करू शकतो. चला तर मग पाहूया rules of divisibility. Test of divisibility. First, divisibility by two. बघा, डिव्हिजिबिलिटी बाय टूचा रूल काय आहे? A number is divided by two if it has zero, two, four, six or eight at its ones place. म्हणजे ज्या नंबरच्या युनिट प्लेसला zero, two, four, six, eight यापैकी कुठला डिजिट असेल तर त्या नंबरला टूने कंप्लीट भाग जातो, त्याचा रिमाइंडर झिरो उरतो. फॉर एक्झाम्पल पाहू शकता तुम्ही twenty eight, hundred and two, two hundred forty six, one thirty four and hundred are divisible by two. बघा, ह्या नंबरच्या युनिट प्लेसला एट हा डिजिट आहे. ह्या नंबरला जर तुम्ही टूने भाग दिला तर ह्या नंबरला कंप्लीट भाग जाईल आणि याचा रिमाइंडर झिरो उरतो. म्हणून मग काय लक्षात ठेवायचं, ज्या नंबरच्या युनिट प्लेसला झिरो, टू, फोर, सिक्स आणि एट हे डिजिट्स असतील त्या नंबरला टूने कंप्लीट भाग जातो. Next, divisible by three. A number is divided by three if the sum of its division is divisible by three. आता एखादा नंबर दिलेला असेल, suppose for example two hundred and sixteen, ह्या नंबर्समध्ये जेवढे पण डिजिट्स आहेत त्या सगळ्या डिजिट्सची जर ॲडिशन केली आणि ती आलेली सम ही थ्रीच्या टेबलमध्ये येत असेल तर ह्या नंबरला कंप्लीट थ्रीने भाग जातो. हा आहे डिव्हिजिबल बाय थ्रीचा रूल. ओके, बघा या ठिकाणी two plus one plus six is equal to nine. Nine हा डिजिट थ्रीच्या टेबलमध्ये येतो, म्हणून टू हंड्रेड अँड सिक्स्टीन ह्या नंबरला थ्रीने कंप्लीट भाग जातो. Next, divisible by four.
A number is divisible by four if the number formed by its digit at the ones and tens place is divisible by four. आता फोरचा काय रूल आहे बघा, डिव्हिजिबल बाय फोरचा रूल काय आहे. एखादा नंबर दिलेला असेल, suppose three hundred and twenty four हा नंबर दिलेला आहे. ह्या नंबरची युनिट प्लेस आणि टेन्स प्लेस मिळून जो नंबर तयार होतो, बघा ह्या नंबरचा टेन्स प्लेस टू आणि वन्स प्लेस फोर आहे, म्हणजे हा नंबर काय तयार झाला ट्वेंटी फोर. ह्या ट्वेंटी फोरला जर फोरने कंप्लीट भाग जात असेल, फोरच्या टेबलमध्ये ट्वेंटी फोर हा नंबर येत असेल तर three hundred and twenty four ह्या नंबरला फोरने कंप्लीट भाग जातो. ओके, नेक्स्ट पाहूया divisible by five. A number is divisible by five if the digit at its ones place is either zero or five. Number of divisible by five, five divisible by फाईव्हचा rule काय बघा. एखादा नंबर दिलेला आहे, त्या नंबरच्या युनिट प्लेसला झिरो किंवा फाईव्ह यापैकी कुठलाही डिजिट तुम्हाला दिसला तर त्या नंबरला फाईव्हने कंप्लीट भाग जातो. बघा for example twenty five, one hundred and twenty, six hundred and twenty five, one hundred and fifteen are divi are all divisible by five. या नंबर्सच्या युनिट प्लेसला बघा फाईव्ह आहे, या ठिकाणी झिरो आहे, या ठिकाणी फाईव्ह आहे, या ठिकाणी फाईव्ह आहे. असे जर नंबर्स दिसतील तुम्हाला झिरो किंवा फाईव्ह ज्या नंबरच्या युनिट प्लेसला दिसला त्या नंबरला फाईव्ह ह्या नंबरने कंप्लीट भाग जातो. नेक्स्ट डिव्हिजिबल बाय सिक्सचा काय रूल आहे बघा. A number is divisible by six if it is divisible by both two and three. हां, एखादा नंबर आहे, त्या नंबरला जर टू आणि थ्रीने कंप्लीट भाग जात असेल तर त्या नंबरला सिक्सने देखील कंप्लीट भाग जाईल. आता पहा, for example twenty four divide by two, twenty फोरला टूने कंप्लीट भाग जातो. Twenty four divide by three, twenty फोरला थ्रीने पण कंप्लीट भाग जातो, म्हणून या नंबरला सिक्सने पण कंप्लीट भाग जाईल. बघा या ठिकाणी मी एक दुसरं एक्झाम्पल घेते. जर सपोज या ठिकाणी नंबर असेल ट्वेंटी सेवन, याच्या युनिट प्लेसला सेवन हा डिजिट आहे, याला टूने कंप्लीट भाग जाणार नाही, पण याला थ्रीने कंप्लीट भाग जाईल. थ्री नाईन जा ट्वेंटी सेवन होतो, थ्रीने कंप्लीट भाग जाईल. अशा कंडिशनमध्ये सिक्सने याला कंप्लीट भाग जाईल का? तर नाही, याला सिक्सने पण कंप्लीट भाग जाणार नाही. आपला रूल काय आहे बघा, If a number is divisible by six, if it is divisible by both two and three. ज्या नंबरला टू आणि थ्रीने भाग जात असेल त्याच नंबरला सिक्सने भाग जाईल. या ठिकाणी ट्वेंटी सेवनला थ्रीने भाग जातोय पण टूने नाही जाते, म्हणून या ठिकाणी सिक्स या नंबरला सिक्सने पण भाग जाणार नाही. Okay, divisible by nine. A number is divisible by nine if the sum of its digit is divisible by nine. Same divisible by थ्रीचा जो रूल आहे तसाच डिव्हिजिबल बाय नाईनचा पण रूल आहे. दिलेला नंबर जो असतो त्या नंबरमधले जेवढे पण डिजिट्स असतात त्या सगळ्या डिजिट्सची जर ॲडिशन केली आणि आलेली जी सम असेल ती सम नाईनच्या टेबलमध्ये आली पाहिजे. जर ती नाईनने कंप्लीट भाग जात असेल, नाईनच्या टेबलमध्ये येत असेल तर त्या नंबरला फोर थाउजंड फोर हंड्रेड twenty एटला complete नाईनने भाग जाईल. Okay, next, divisible by ten. A number is divisible by ten if the digit at its ones place is zero. ज्या नंबरच्या युनिट प्लेसला झिरो हा डिजिट दिसला त्या नंबरला कंप्लीट टेनने भाग जाणारच आहे. ओके, समजले असतील सगळ्यांनाच रूल्स ऑफ डिव्हिजिबल. याच्या मदतीने आपण खूप सारे आपलं डिव्हिजन आहे ते खूप सोपं होतं आपल्याला. Three digit, four digit, five digit असे जे मोठे मोठे नंबर्स असतात त्यांना ॲक्च्युअल डिव्हिजन करायला खूप जास्त वेळ जातो. जर आपण हे रूल्स फॉलो केले तर आपल्याला आपला वेळ खूप वाचतो आणि आपल्याला लवकर समजतं की ह्या नंबरला टूने, थ्रीने, फोरने, फायने, सिक्स, नाईनने कंप्लीट भाग जातो आहे का नाही. ओके, चला तर मग आता पाहूया Factors कसे पाडले जातात. एखादा दिलेला नंबर असेल त्या नंबरचे Factors कसे पाडले जातात ते पाहूया. आता सगळ्यात अगोदर आपण बघूया फॅक्टरची डेफिनेशन काय असते. तर फॅक्टरची डेफिनेशन आहे the numbers given multiplied together to obtain the product are called factors. Factor म्हणजे काय बघा, या ठिकाणी फॉर एक्झाम्पल दिलेलं आहे eight into two is equal to sixteen. The numbers being multiplied together, दोन नंबर्सचं मल्टिप्लिकेशन एकमेकांसोबत होतं टू ऑब्टेन the product, आणि त्यांच्या मल्टिप्लिकेशनमधून आपल्याला एखादा प्रॉडक्ट मिळतो, त्यांचा प्रॉडक्ट मिळतो.
या प्रॉडक्टला ह्या प्रॉडक्टचे हे दोन झाले Factors, याला म्हणतात Factors. एट आणि टू हे सिक्स्टीनचे Factors आहेत. डेफिनेशन लक्षात आली सगळ्यांना? बघा या ठिकाणी सिक्स्टीन, सिक्स्टीनचे Factors अजून काय असू शकतात? एट इंटू टू, एट आणि टू हे दोघं पण तर Factors आहेत आणि four into four, four multiply by four is equal to पण सिक्स्टीन होतं. या दोघं नंबरचं मल्टिप्लिकेशन केलं आणि त्यांच्या मल्टिप्लिकेशनमधून आपल्याला प्रॉडक्ट मिळाला. ह्या प्रॉडक्टचे Factors काय आहेत अजून? फोर इंटू फोर, फोर हा देखील सिक्स्टीनचा फॅक्टर आहे. ठीक आहे, सगळ्यांना डेफिनेशन लक्षात आली असेल. The numbers of being multiplied together to obtain the product are called factors. चला तर मग आता बघूया फॅक्टर्सच्या प्रॉपर्टीज काय काय असतात. Properties of factors. पहिली प्रॉपर्टी बघा फॅक्टरची, the factor of a number is always less than or equal to the number. The factors of a number is always less than or equal to the number. जे दिलेला म्हणजे एखाद्या नंबरचा जर तुम्हाला फॅक्टर काढायचा असेल तर त्याचा फॅक्टर हे दिलेल्या नंबरपेक्षा लहानच असतात. बघा मी सिक्स्टीनचे Factors काढून दाखवते तुम्हाला. सिक्स्टीन हा नंबर दिलेला आहे, या नंबरचे आपल्याला Factors काढायचे. Factors of number sixteen. Okay, तर याचे काय काय Factors पडतील बघा. वन इंटू सिक्स्टीन, त्यानंतर टूने देखील या सिक्स्टीनला कंप्लीट भाग जातो. टूने जर आपण या सिक्स्टीनला भाग दिला तर काय येईल? एट. त्यानंतर थ्रीच्या टेबलमध्ये सिक्स्टीन येतो का? नाही, म्हणून थ्री हा सिक्स्टीनचा फॅक्टर नाही आहे. फोरने सिक्स्टीनला कंप्लीट भाग जातो, फोर फोर जा सिक्स्टीन. बघा या ठिकाणी आता four into four factor repeat झाला आहे, इथून पुढे याचे Factors पडणार नाही. सिक्स्टीनचे Factors काय काय पडले पहा, वन टू फोर एट आणि sixteen. One two four eight आणि सिक्स्टीन हे आहेत सिक्स्टीनचे Factors. ओके, बघा फॅक्टरची पहिली प्रॉपर्टी काय आहे? The factor of a number is always less than or equal to the number. हे सिक्स्टीनचे Factors आहेत. हे सगळे नंबर्स ह्या नंबरपेक्षा कसे आहेत? लेस दॅन आहेत. ओके, म्हणजे दिलेल्या नंबरचे Factors हे दिलेल्या नंबरपेक्षा लेस असतात. Second property, one is a factor of every number and it is also the smallest factor. प्रत्येक फॅक्ट नंबरचा वन हा फॅक्टर असतो म्हणजे असतो आणि तो सगळ्यात स्मॉलेस्ट फॅक्टर असतो प्रत्येक नंबरचा. Okay, next, the greatest factor of any number is the number itself. आणि सिक्स्टीन हा सगळ्यात मोठा, म्हणजे दिलेला जो पण नंबर असेल त्या नंबरचा वन आणि सिक्स्टीन हे दोन फॅक्टर असतातच. त्याच्यामध्ये सगळ्यात स्मॉलेस्ट फॅक्टर वन असतो आणि सगळ्यात लार्जेस्ट फॅक्टर हा तो स्वतः नंबर असतो, दिलेला नंबर असतो. आता या ठिकाणी आपण सिक्स्टीनचे फॅक्टर्स काढले आहेत. सिक्स्टीनमध्ये सगळ्यात मोठा फॅक्टर कोणता येईल त्याचा? सिक्स्टीनच, तो स्वतः नंबरच येतो. Next, every number has a finite number of factors. तर प्रत्येक नंबरचे फॅक्टर्स हे फायनाईट नंबर्स असतात, म्हणजे आपण मोजू शकतो इतके नंबर्स असतात फॅक्टर्सचे. आपण फॅक्टर्स त्यांचे काउंट करू शकतो. ओके, आता आपण पुढे पाहणार आहोत कॉमन Factors. कॉमन फॅक्टर म्हणजे काय? Factor which are common to two or more numbers are called common factor. आता सपोज दोन किंवा दोनपेक्षा जास्त नंबर दिलेले आहेत आणि आपल्याला त्याचे Factors काढायचे आहेत, त्या फॅक्टर्समधून कॉमन Factors बघायचे आहेत. तर बघा, फॉर एक्झाम्पल घेते मी, आपल्याला ट्वेल्व आणि एटीन ह्या दोन नंबर्सचे Factors काढायचे आहेत. ट्वेल्व अँड एटीन ह्या नंबर्सचे Factors काढायचे आहेत आणि त्यांच्यातून कॉमन फॅक्टर काढायचा आहे, त्यांचा कॉमन फॅक्टर काढायचा आहे. सगळ्यात अगोदर आपण ट्वेल्वचे Factors काढून घेऊया. ट्वेल्वचे Factors बघा काय पडतील, वन इंटू ट्वेल्व, वन आणि तो स्वतः नंबर हे दिलेल्या नंबरचे Factors, म्हणजे वन आणि तो स्वतः नंबर हे दोन फॅक्टर असतात म्हणजे असतातच नंबर्सचे. त्यानंतर बघा, ह्या नंबरच्या युनिट प्लेसला टू हा डिजिट आहे, तर या नंबरला टूने कंप्लीट भाग जाईल, म्हणून टू हा देखील याचा फॅक्टर असणार आहे. टू सिक्स जा ट्वेल्व, सिक्स जा ओके, सिक्स टू जा काय होतं ट्वेल्व, म्हणजे टू आणि सिक्स हे दोघं ट्वेल्व ह्या नंबरचे Factors आहेत. आता थ्रीच्या टेबलमध्ये टू येतो का, ट्वेल्व येतो का? हो, थ्रीच्या टेबलमध्ये ट्वेल्व हा नंबर येतो. ट्वेल्वला थ्रीने कंप्लीट भाग जातो. Two plus one three, three हा थ्रीच्या टेबलमध्ये येतो, म्हणजे थ्रीने याला या ट्वेल्वला कंप्लीट भाग जाणार आहे.
Three four जा ट्वेल्व. तर या ठिकाणी थ्री आणि फोर हे ट्वेल्वचे Factors झाले. थ्री नंतर आता फोर चेक करूया. फोर हा सॉरी ट्वेल्व हा फोरच्या टेबलमध्ये येतो का ते चेक करा. येस, फोर थ्री जा ट्वेल्व, फोर थ्री जा फोर थ्री जा ट्वेल्व. बघा या ठिकाणी Factors आता रिपीट होत आहेत. Three multiply by four, four multiply by three, हे कसे होत आहेत? Factors रिपीट होत आहेत. तर या ठिकाणी अशी कंडिशन आली की Factors काढायचं स्टॉप करायचं, कारण की आता पुढे पुन्हा त्याच पेअर येणार आहेत, वरच्याच पेअर्स येतील. ओके, म्हणून आता या ठिकाणी आपण लिहून घेऊया ट्वेल्वचे Factors काय काय आले पहा. वन टू थ्री फोर, त्यानंतर सिक्स आणि twelve. One two three four six आणि ट्वेल्व. ओके, आता एटीन्सचे फॅक्टर काढून घेऊया आपण. एटीन्सचे Factors वन इंटू एटीन, त्यानंतर याच्या युनिट प्लेसला एट हा डिजिट आहे म्हणून ह्या नंबरला टूने कंप्लीट भाग जाईल. टू नाईन जा एटीन, टू आणि नाईन हे दोघं एटीनचे Factors आहेत. त्यानंतर थ्रीच्या टेबलमध्ये एटीन येतो का? हो येतो. वन प्लस एट दोघं डिजिट्सची जर ॲडिशन केली ती ॲडिशन थ्रीच्या टेबलमध्ये जर येत असेल तर त्या नंबरला थ्रीने कंप्लीट भाग जातो. One plus eight nine, nine three three जा नाईन होतं. ओके, म्हणजे ह्या एटीनला थ्रीने कंप्लीट भाग जाईल. थ्री सिक्स जा एटीन, थ्री आणि सिक्स हे दोघं एटीनचे Factors आहेत. त्यानंतर फोरच्या टेबलमध्ये एट येतो का? सॉरी फोरच्या टेबलमध्ये एटीन हा नंबर येतो का? नाही, म्हणून फोर हा एटीनचा फॅक्टर नाही येणार. फाईव्ह, आता ह्या नंबरला फाईव्हने कंप्लीट भाग जातो आहे का? आपण बघितलं होतं आहे डिव्हिजिबल बाय फाईव्ह, फाईव्हचा रूल बघितला होता. ज्या डिजिटच्या शेवटी झिरो किंवा फाईव्ह असेल त्याच डिजिटला फाईव्हने कंप्लीट भाग जातो. या ठिकाणी एट हा डिजिट आहे युनिट प्लेसला, त्यामुळे फाईव्हने याला भाग जाणार नाही. सिक्स, सिक्सचा रूल बघितला होता आपण, ज्या नंबरला टू आणि थ्रीने दोघांनी भाग जात असेल त्या नंबरला सिक्सने पण कंप्लीट भाग जातो. बघा सिक्स थ्री जा एटीन, सिक्स थ्री जा, बघा या ठिकाणी आता ही पेअर रिपीट होते. सिक्स थ्री जा केलं काय आणि थ्री सिक्स जा केलं काय, सेम येत आहे, पेअर रिपीट होते. म्हणजे या ठिकाणी आता आपले Factors पुढे परत रिपीट होणार आहेत, म्हणून या ठिकाणी स्टॉप करायचं. तर एटीनचे Factors बघा काय पडले, one two three six nine आणि eighteen. One two three six nine आणि एटीन.
बघा, ह्या दोघांमध्ये ट्वेल्व आणि एटीनचा कॉमन फॅक्टर काढायचा आहे आपल्याला. बघा, ट्वेल्वचे हे Factors आहेत, एटीनचे हे Factors पडलेले आहेत. यांच्यामध्ये कॉमन काय दिसते तुम्हाला पहा. ट्वेल्वचा वन हा कॉमन फॅक्टर आहे, वन हा फॅक्टर आहे. एटीनमध्ये पण वन हा फॅक्टर आहे. टू हा ट्वेल्वचा फॅक्टर आहे तो आहे. या ठिकाणी पण टू हा एटीनचा फॅक्टर आहे, कॉमन आहे, दोघांमध्ये सेम आहे. यात थ्री हा फॅक्टर दिसतोय, यात पण थ्री हा फॅक्टर आहे, हा झाला थ्री कॉमन फॅक्टर. यात फोर आहे, यात आहे का? नाही, म्हणून फोर हा कॉमन फॅक्टरमध्ये येणार नाही. आता या ठिकाणी बघा, सिक्स हा फॅक्टर दिसतो आहे, एटीनमध्ये पण सिक्स हा फॅक्टर आहे, दोघांमध्ये आहे, म्हणून मग हा फॅक्टर कसा झाला? Common factor. त्यानंतर ट्वेल्व हा फॅक्टर आहे का एटीनमध्ये? नाही. नाईन हा फॅक्टर आहे का ट्वेल्वमध्ये? नाही. एटीन हा फॅक्टर आहे का? नाही. कॉमन दिसलं की ते असतात दिलेल्या नंबर्सचे कॉमन Factors. ओके, आता या ठिकाणी ट्वेल्व अँड एटीनचे कॉमन Factors काय आहेत? तर मग common factors is equal to one, two, three and six. हे झाले ट्वेल्व आणि एटीनचे कॉमन Factors. आता याच्यामध्ये highest common factor, highest common factor याला शॉर्टकटमध्ये एच सी एफ पण म्हटलं जातं. याच्यातला सगळ्यात मोठा कॉमन फॅक्टर कोणता आहे? सिक्स. म्हणून याचा एच सी एफ ट्वेल्व आणि एटीनचा एच सी एफ काय येईल? सिक्स. ओके, कन्सेप्ट लक्षात आली आहे. Common factor, highest common factor कसा काढला जातो ते. हं? दोघं दोन नंबर्स दिलेले असतील, त्या दोघं नंबर्सचे सगळ्यात अगोदर Factors काढायचे आणि त्या फॅक्टर्समध्ये चेक करायचं की दोघांमध्ये कॉमन Factors कोणते आहेत, दोघांमध्ये सेम नंबर्स कोणते दिसत आहेत. ते झाले ट्वेल्व आणि एटीनचे कॉमन Factors. आणि जर हायेस्ट कॉमन फॅक्टर विचारला असेल तर कॉमन फॅक्टरमधला सगळ्यात मोठा जो फॅक्टर असतो तो असतो हायेस्ट कॉमन फॅक्टर. ओके, इथपर्यंत सगळ्यांना लक्षात आलं असेल.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.